नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवला तालुक्यातून जळगाव नेऊर येथील येवला तालुक्यातील जळगाव नेहर या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या पावन सानिध्यात बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता पुरणगाव आश्रम येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे या प्रसंगी आत्मज्ञानाचा पर्वाचा संत सानिध्याचा आणि सद्गुरू दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन अध्यक्ष हनुमंतराव भोंगळे यांनी यावेळी केले आहे एस केवला न्यूज दीपक सोनवणे येवला सद्गुरु आत्मा मालिक चरणी कोटी कोटी भाव शून्य अर्पण दिनांक पाच फेब्रुवारी व वा सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुरणगाव तालुका येवले या ठिकाणी महा सत्संग म्हणजे वार्षिक सत्संग सालाबादाप्रमाणे घेतला जाईल आणि तसेच पाच तारखेला व सहा तारखेला रात्री पाच ते दहा वाजेपर्यंत आत्मविष्कार म्हणजे चिमुकल्या मुलांचा त्या ठिकाणी कलागुणांचा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमासाठी सद्गुरू आत्मा मालिक माऊली व आत्मामालिक ध्यानपीठाचे संत हे स्वतः ह हजर राहून आणि आपल्या अमृतदृष्टी ही प्रत्येक भाविकावर टाकणार आहेत तर आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि मुलांचा प्रोत्साहन आणि त्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल यासाठी आपण संत दर्शन व प्रसादाचा देखील त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो आजची येवले तपोभूमीतील मिटिंग ही येवल्यातील नागरिकांना आपण भाविकांना सर्वांना या बाबीचं निमंत्रण द्यावं यासाठी घेण्यात आलेली आहे तरी सर्वांना निमंत्रण देऊन बोलवावं ही आपल्या चरणी नम्र विनंती आत्मा माझी मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बेरिकान विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला